माशांका मीठ, मसालो, आगळ, आलं लसूण पेस्ट लावून घ्यायचा.
आता आपण तेल घालून घेऊया. सोरकुलात बनवूया बांगड्याचा तिखला. कांदा, कोकमा, कांदा कोकमा घालून घ्यायचे. थोडंसं कांदो भाजून घ्यायचो. त्याच्यानंतर माशाची चटणी घालायची. माशाच्या कढीक जरा कड येऊक होया. 15 मिनटं ठेवायचा. त्याच्यानंतर मासे सोडायचे. घालूया मीठ. आमटीक साधारण कड इलो. कड इल्यानंतर मासे सोडायचे. नंतर कढी ढवळूची नाही. आता बांगड्याची टकली सोडतंय. मासे असे शिजन दे. थोडे घालूया कोथिंबीर.
5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचा, नंतर गॅस काढून टाकायचा. मासे भाजूक बारीक रवो घेतलाय, 1 चमचो मसालो मिक्स करून घेऊ. आता तेलात भाजून घेऊया मासे.
ती पट्टी काढू गई ना वरची.
कढीक कड इलो. बांगड्याचा तिखला तयार असा. आता मासे भाजून घेत आहे. बांगडे चांगले चुरचुरीत भाजून घ्यायचे. माशाचं जेवण तयार असा. बांगड्याचा तिखला आणि भाजलेले बांगडे. कशी वाटली तुमका रेसिपी नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.